लोकसभा निवडणूक होताच आता राजकीय पक्षांना विधानसभा निवडणुकीचे वेध लागले. नाशिक शहरातील तीन मतदारसंघापैकी नाशिक पूर्व मतदारसंघामध्ये मनसेने विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने मोर्चे बांधणीसाठी आघाडी घेतल्याचं बघायला मिळतंय. मनसेचे शहर उपाध्यक्ष तथा पूर्व विधानसभेचे प्रभारी प्रसाद सानप यांच्या संकल्पनेतून निर्धार रथाच्या माध्यमातून पुढील वीस दिवस पूर्व मतदारसंघामध्ये मतदार आणि मनसे सदस्य नोंदणी केली जाणार आहे. मनसे सरचिटणीस तथा माजी महापौर अशोक मुर्तडक यांच्या शुभ हस्ते या मोहिमेचा शुभारंभ काळाराम मंदिर या ठिकाणी करण्यात आला. यावेळी डॉक्टर प्रदीप पवार, मनसे प्रदेश उपाध्यक्ष सलीम मामा शेख, रतनकुमार इसम, जिल्हाध्यक्ष अंकुश पवार, शहराध्यक्ष सुदाम कोंबडे, दिलीप दातीर, महिला प्रदेश उपाध्यक्षा सुजाता डेरे यांची प्रमुख उपस्थिती होती. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी काही दिवसांपूर्वीच विधानसभेच्या निवडणुकीसाठी ताकदीने कामाला लागा असे आदेश दिल्यानंतर शहर उपाध्यक्ष प्रसाद सानप यांनी नाशिक पूर्व मतदारसंघामध्ये संघटना मजबूती तसेच मतदार जोडण्याच्या अनुषंगाने हा उपक्रम सुरू केलाय. निर्धार रथ पुढील वीस दिवस मतदारसंघातील दहा प्रभागामध्ये प्रवास करत मनसे सदस्य नोंदणी आणि नवमतदार नोंदणी करणार आहेत. पुढील वीस दिवसात किमान पाच ते दहा हजार मनसे सदस्य जोडणे आणि दहा ते वीस हजार मतदारांची नोंदणी करण्याचा संकल्प ठेवण्यात आलाय. या माध्यमातून मागणी विधानसभा निवडणुकीमध्ये मनसेचा झेंडा पुन्हा नाशिकवर फडकवण्याचा निर्धार व्यक्त करण्यात आलाय. दोन हजार नऊ साली या मतदारसंघामध्ये मनसेचे आमदार निवडून आले होते. दोन हजार एकोणवीस साली आत्ताच्या विद्यमान आमदारांनी अचानक पक्षांतर केल्यामुळे पक्षावर मोठी नामुष्की ओढवली होती. त्या नामुष्कीची परतफेड करण्यासाठी मनसेनं आता कंबर कसल्याचं बोललं जात आहे. दरम्यान निर्धार रथ संपूर्ण मतदारसंघामध्ये घेऊन जात प्रचाराची पहिली फेरीच एक प्रकारे मनसेकडून पूर्ण केली जाणार आहे. तसेच थेट मतदारांशी संपर्क करत मनसेसोबत जनभावना निर्माण करण्याचा प्रयत्न होणार आहे. दरम्यान या उपक्रमाच्या माध्यमातून पुन्हा एकदा संघटनेला नवऊर्जा मिळून आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये नाशिक शहरातील तीनही मतदारसंघातून मनसेचे आमदार विधानसभेत पाठवण्याचा आमचा निर्धार असल्याचे उपक्रमाचे संयोजक प्रसाद सानप यांनी सांगितलंय. तसेच हा उपक्रम संपताच लगेच दुसरा उपक्रम सुरू केला जाणार असल्याचंही त्यांनी सांगितलंय. या उपक्रमाचा शुभारंभ काळारामचे दर्शन घेऊन करण्यात आलाय. विभाग अध्यक्ष योगेश दाभाडे, साहेबराव खरजुल, गणेश कोठुले, प्रमोद साखरे, बंटी कोरडे, नितीन पंडित, विजय बोराडे, विश्वास तांबे, विनायक पगरे, अक्षरा घोडके, मीरा आवारे, भानुमती अहिरे, प्रियंका पटेल, वैशाली शिंदे, रोहन देशपांडे, उमेश भोई, आदित्य कुलकर्णी, गोरक्षनाथ शिंदे, भूषण शिरसाट, रमेश मोरे, प्रशांत शेळके, कृष्णा धात्रक, सागर अंथरुणकर, अमोल गोजरे, उदय नवले, हर्षल कुलकर्णी, विवेक नागरे, अमोल चांदवडकर, तुषार गांगुर्डे, विशाल काळे, संकेत मोहिते, राहुल रोटे, दीपक धोत्रे, प्रशांत नाईक, अविनाश अंबरपुरे, तुषार गांगुर्डे, राकेश मोरे, सागर पाटील, विजय सौंदनकर, विजय फडोळ, सुनील कर्डक, जितेंद्र मराठे, कुणाल भोसले, अनिल चोथे, सोनू चव्हाण, किशोर घाडगे, तेजस पाटील, सौरव नेरपगार, मानव गायकवाड, लखन राख, संदीप बोडके, सूरज मोरे आदी उपस्थित होते.